लहान मुलांच्या किरकोळ भांडणावरून एका युवकाचा धारदार शस्त्राने खून झाल्याची घटना पंचवटी परिसरात घडली आहे. विशाल शांताराम भोये असे खून झालेल्या युवकाचे नाव आहे. तो बीडी कामगार नगर स्वामी समर्थ केंद्राजवळ राहत होता.
मी स्वतः बघितलंय, मिरची पण फेकलेली त्यांनी. त्या काळूच्या डोळ्यामध्ये मिरची फेकली आणि त्याला सुरा खुपसला, पुढून खुपसला, मागून काढला. सगळे पळून गेलेले, यांना धरून आणा. हे मला एकटीला माहिती आहे. शंभर पोरांमध्ये मी एकटी बाई होती. यांचं नाव मिळालंच पाहिजे आम्हाला. आता आमच्या समोर आणा ते. मी ले लेडीज पण आणा, त्यांच्या लेडीजनी मिरची फेकलेली आहे. जर पाहिलं तर मिरची फेकता सगळ्यांच्या डोळ्यामध्ये आणि कुऱ्हाडीचे घाव घालता. हे घाव घालायची कोणती पद्धत आहे?
लहान मुलांच्या किरकोळ भांडणाचा राग मनात धरून रेखा मोहिते, मच्छिंद्र जाधव, मंदा जाधव, नितीन पवार, सूरज मोहिते, गोरख जाधव यासह एका अल्पवयीन मुलाने खून केल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे.
आडगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत ज्याच्या बीडी कामगार नगर आहे, त्या ठिकाणी लहान मुलांच्या भांडणातून अ, एक चार पाच व्यक्तींनी विशाल भोये, अ, जो काही वय चोवीस आहे, या मुलास अ, चाकूने वार केलेला आहे आणि त्याच्यामध्ये तो मुलगा मयत झालेला आहे. आम्ही आरोपींच्या शोधात आहोत. तात्काळ आम्ही आरोपी शोधत आहोत.
पोलिसांनी काही संशयितांना ताब्यात घेतले असून फरार आरोपींना लवकरच ताब्यात घेण्यात येणार असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे. नाशिक येथून रवींद्र जाधव, चोवीस सात न्यूज.